हिंगलादेवी आणि अष्टभैरवांचा निरोप घेऊन मच्छिंद्र पुढे निघाला. कालिका देवीच्या दर्शनासाठी आता त्याला जायचे होते. वाटेत बारा मल्हार नावाचे एक खूप मोठे जंगल त्याला लागले. जंगलामध्ये काही छोटी छोटी गावेही होती. रात्र झाल्यामुळे अशाच एका गावामध्ये त्याने मुक्काम केला. मध्यरात्री त्याला अचानक जाग आली. त्याचे लक्ष पेटलेल्या मशालीकडे गेले. त्याने बारकाईने तिकडे पाहिले तर बऱ्याच मशाली इकडून तिकडे, तिकडून इकडे करत असल्याचे त्याला दिसले. त्यावरून ही भूतेच असावीत असा तर्क त्याने बांधला. त्यांना वश करण्याची ही एक चांगली संधी आहे असे त्याला वाटले. भूतांचा सुद्धा आपल्या एखाद्या चांगल्या कार्यासाठी कदाचित उपयोग होऊ शकेल असा विचार त्याच्या मनात आला. ताबडतोब त्याने हिंगलादेवीने नुकत्याच दिलेल्या स्पर्शास्त्राचा उपयोग केला. ते स्पर्शास्त्र खूपच प्रभावी होते. त्या स्पर्शास्त्रामुळे भूतांची पावले जमिनीत रुतून बसली. कर्णाच्या रथाचे चाक जसे जमिनीत अडकले, अगदी त्याच प्रकारे भूतांची पावले जमिनीत घट्ट रुतली गेली. त्यामुळे त्यांना पायाने कोणतीही हालचाल करणे अशक्य झाले. त्या रात्री ही भूते आणि इतर ठिकाणची कोट्यावधी भूते अशी मिळून 8 कोटी भूते वेताळाने भरवलेल्या सभेसाठी जाणार होती. या भूतांचे 8 वेगवेगळे प्रकार होते. त्या प्रत्येकाचा एक एक नायक होता. त्यांना भूतपती असे म्हणत असत. ही भूते सोडून इतर सर्व भूते वेताळाच्या सभेला गेली. वेताळाने सर्वत्र नजर फिरवली. त्याला काही भूते कमी दिसली. त्याला बारामल्हार अरण्यातील भूते अद्याप आली नसल्याचे सांगण्यात आले. त्याने त्याचे कारण विचारले, पण कोणालाही ते माहीत नसल्याने सांगता आले नाही. म्हणून त्यांनी निवडक 5-7 भूतांना बारामल्हार अरण्यातील भूतांना घेऊन येण्यास सांगितले. वेताळाने पाठवलेली ती 5-7 भूते वायुवेगाने काही मिनिटातच बारामल्हार अरण्यात पोचली. तेथे पोचताच त्यांना न आलेली भूते दिसली. पण काय आश्चर्य, झाडे जशी आपली जागा सोडत नाही त्याप्रमाणे ती भूते जमिनीला चिकटलेली त्यांना दिसली. त्यांना कोणतीही हालचाल करता येत नव्हती. याचे या भूतांना खूप आश्चर्य वाटले आणि यांनी असे होण्यामागचे कारण त्या भूतांना विचारले. जमिनीला खेळून राहिलेली भूते म्हणाली, असे हे प्रथमच झाले आहे. आम्ही सभेला निघण्याच्या तयारीत असताना अचानक हे घडले. कदाचित या अरण्यात एखादा खूप मोठा सिद्ध योगी आला असावा असे वाटते. त्याशिवाय दुसरे कोणी हे काम करू शकणार नाही. त्यांच्या सांगण्यानुसार वेताळाने पाठवलेल्या भूतांनी पर्वत व अरण्य या भागात त्या योग्याचा शोध घेतला, पण त्यांना तसा योगी कुठे आढळला नाही. म्हणून गुप्त रूपाने ती भूते अरण्यात असणाऱ्या छोट्या छोट्या गावात जाऊन आणखी शोध घेऊ लागली. तेव्हा एका गावात त्यांना मच्छिंद्र सिद्धासन अवस्थेत बसलेला दिसला. रात्रीच्या काळाकुट्ट अंधारात देखील त्याच्याभोवती प्रकाश पसरल्याने भूतांचे डोळे दिपून गेले. त्यांच्या चेहऱ्यावर प्रचंड तेज होते.
त्यामुळे ते तेजस्वी योग्याकडे पाहताना त्यांना भीतीच वाटली. ती सर्व भूते खूप घाबरली होती. तरी त्यापैकी एकाने धाडस करून भीत भीतच मच्छिंद्रापुढे गेले. त्याने मच्छिंद्रांना नमस्कार केला आणि या भूतांना आपण कोणत्या कारणासाठी अडकवले आहे, कृपा करून आज होणाऱ्या वेताळाच्या सभेला जायचे असल्याने आपण त्यांना सोडून द्यावे अशी नम्र विनंती त्यांनी केली. परंतु मच्छिंद्राने त्यालाच उलट फटकारले, मी या भूतांना सोडणार नाही. तुमच्या वेताळाला मी घाबरत नाही, त्याला जाऊन असं सांगा. तेव्हा ती भूते त्याला पुन्हा एकदा नम्रपणाने म्हणाली, वेताळाने ब्रह्मांडाचा खेळ मांडला तर दानवच काय, देवसुद्धा पळून जातात. तुम्ही विनाकारण आगीशी खेळू नका, त्यातून तुमचे कल्याण होणार नाही. ते ऐकून मच्छिंद्र परत त्यांना म्हणाला, नुसत्या फुकाच्या वल्गना करू नका. किती बलवान आहे तुमचा वेताळ हे मला तो येथे युद्ध करायला आल्यावर कळेलच. जा आता तुम्ही. मच्छिंद्राने असे निर्वाणीचे सांगताच ती सर्व भूते थेट वेताळाकडे लगेच परत गेली. झालेला सर्व वृत्तांत त्यांनी वेताळाला सांगितला. त्या भूतांप्रमाणेच वेताळाची अवस्था निर्माण करण्याचा मच्छिंद्राने दिलेला इशाराही त्यांनी वेताळाला सांगितला. ते ऐकून वेताळ खूप चिडला. वेताळाला आपला अपमान सहन झाला नाही. त्याने लगेच सर्व भूतांना मच्छिंद्रनाथांबरोबर युद्ध करण्यासाठी निघण्याची आज्ञा सोडली. त्या भयान काळोख्या रात्री त्या भूतांचा सेनासागर आरडाओरडा करत किंचाळ्या मारत बारा मल्हार अरण्याच्या दिशेने जाऊ लागला. मच्छिंद्राने ती सेना पाहताच विभूतीची एक रेषा स्वतःभोवती काढली. त्याने वज्रास्त्र मंत्राचा जप केला. मंतरलेले भस्म त्याने आपल्या कपाळावर लावले. त्यामुळे सर्व भूतांनी शस्त्रास्त्रांचा तिखट मारा केला, तरी मच्छिंद्रांवर काही फरक पडला नाही. उलट ती सर्व शस्त्रास्त्रे मात्र बोथट झाली. ते पाहून भूतांनी झाडे उपटून त्यांच्यावर फेकली, पण ती झाडे त्याच्या डोक्यावर तरंगत राहिली. मग त्या भूतांनी दगडे लाकडे फेकली व त्यावर अग्नीचा वर्षाव केला, पण त्याचाही काही उपयोग झाला नाही. त्यावेळी मच्छिंद्राने जलदास्त्राचा वापर करून सर्व अग्नी शांत केला आणि त्याचबरोबर स्वतःचे अग्निअस्त्र सोडले व सर्व भूतांभोवती जाळ निर्माण केला. त्या जाळाला भिवून सर्व भूते अधूनमधून गुप्त होऊ लागली. आग विझवण्यासाठी त्यांनी समुद्राचे पाणी आणले, तरी आग शांत झाली नाही. तेव्हा ती सर्व भूते आकाशात उडाली. त्यामुळे मच्छिंद्राने पर्जन्यास्त्राचा अवलंब केला आणि आग पूर्णपणे विझवली. तेव्हा भूते परत जमिनीवर उतरली. त्यावेळी लगेच मच्छिंद्राने स्पर्शास्त्राद्वारे सर्व भूतांना जमिनीवर रोखून धरले. त्यामुळे पहिल्या भूतांप्रमाणेच या सर्व भूतांचीही अवस्था झाली.
त्यांना कोणताही हालचाल करता येईना. मात्र या भूतांच्या 8 भूतपतींनी स्पर्शास्त्राला अजिबात जुमानले नाही. ते हवेतच तरंगत राहिले. हवेतूनच ते मच्छिंद्राला त्रास देऊ लागले. म्हणून मच्छिंद्राने पुन्हा एकदा वज्रमंत्र म्हणून स्वतःचे संरक्षण केले आणि 7 दानव मंत्रशक्तीने निर्माण केले. मधु, तिल, कुंभकर्ण, मरू, मालिमल, मुचकुंद व त्रिपुर अशी त्यांची नावे होती. ते खूप भयानक दिसत होते. ते 7 दानव प्रत्येक भूतपतीला भिडू लागले. त्यांची ती रात्र, दुसरा दिवस व रात्र एवढा प्रदीर्घ काळ घनघोर मल्लयुद्ध झाले. त्यामध्ये 7ही दानवांनी 7 भूतपतींचा पूर्ण पराभव केला. 8वा भूतपती हवेतून मच्छिंद्राच्या वासवास्त्राला धैर्याने तोंड देत होता, पण वासवास्त्र त्याच्या छातीवरच आल्याने तो चक्कर येऊन पडला. त्यावेळी मच्छिंद्राने वासवास्त्र मागे घेतले व वाताकर्षण अस्त्राचा उपयोग केला. त्यामुळे 8ही भूतपती त्याच्याकडे खेचले गेले. तडफडत तडफडत ते मच्छिंद्रासमोर येऊन पडले. वातास्त्राच्या प्रभावामुळे त्यांची हालचाल थांबली. 8ही भूतपती एकमेकांच्यात कुजबूज करू लागले. या योग्यासमोर आपल्या कोणताच पर्याय उपलब्ध नाही, त्यामुळे आता शरण जाण्याशिवाय दुसरा मार्ग नाही असा विचार करून निशंक मनाने ते मच्छिंद्रनाथांना शरण गेले. ते मच्छिंद्रनाथांना म्हणाले, तुम्ही धन्य आहात. तुमच्या पराक्रमाला तोड नाही. मूर्ख असल्याप्रमाणेच आम्ही नाहक तुमच्याशी युद्ध केले. संपातीने जसे मूर्खपणाने सूर्यावर धावून स्वतःचे पंख जाळून घेतले होते, तसेच आमचे झाले आहे. आमच्यावर कृपा करा. दयावंत होऊन आमचे प्राण वाचवा. आमचा जीव तुम्ही वाचविलात तर तुम्ही सांगाल ते कार्य आम्ही करू. आम्ही तुमच्यासाठी पंचमहाभूतेही डोक्यावर घेऊ. तुमचे कोणतेही पडेल ते काम आम्ही करू. आता उशीर न करता आम्हाला सोडवा, अन्यथा आम्ही मरून आणखी कुठल्या तरी वाईट स्थितीत पोचू. भूतपतींचे मनोगत ऐकताच क्षणाचाही विलंब न करता मच्छिंद्र म्हणाला, मी शाबरी विद्या नावाचा मंत्रग्रंथ काव्यामधून लिहिला आहे. त्याला देवांचे सहाय्य अगोदरच मिळाले आहे. या ग्रंथासाठी तुम्हीही सहाय्य द्यावे. जो कोणी हा मंत्र म्हणेल त्याचा मंत्र तुम्ही सफल केला पाहिजे. भूतपतींनी याला तत्काळ होकार दिला. ते म्हणाले, आम्ही तुम्हाला प्रत्येक मंत्राचे साधन प्रयोग सांगतो. भूतपतींनी होकार देताच आपला उद्देश साध्य झाल्यामुळे मच्छिंद्रनाथाला अत्यंत खूप आनंद झाला. त्याने लगेच त्यांना वाताकर्षणास्त्रातून सोडविले. त्यामुळे आनंदित होऊन भूतपतींनी प्रत्येक मंत्राची पूजा, उपचार व जपविधी सांगितले. ग्रहण काळात अनुष्ठान केल्यास ताबडतोब फळ मिळण्याची त्यांनी व्यवस्था केली. मंत्राच्या अनुष्ठानाच्या प्रसंगी कोणते भूतबली द्यावेत हेही त्यांनी सांगितले. त्यानंतर सर्व 8 कोटी भूते प्रकट झाली. सर्वांनी मच्छिंद्रनाथांना वंदन केले. त्या सर्वांना मच्छिंद्रनाथाने सोडून दिले. ती सर्व भूते अष्टभूतपती आणि वेताळ यांनी मच्छिंद्रनाथांना स्वामी स्वामी संबोधून त्यांचा खूप मोठ्याने जय जयकार केला. त्यावेळी अष्टभूतपतींनी मच्छिंद्रनाथाने दिलेल्या मंत्राचे पठण करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस सहाय्य करण्याची आज्ञा सर्व भूतांना दिली. अष्टभूतपतींनी मच्छिंद्राला आमच्याकडून आणखी कोणती सेवा हवी असेल तर आज्ञा करावी असे सांगितले. तेव्हा मच्छिंद्र म्हणाला, मला तुमच्याकडून अजून एक वर हवा आहे. तुमच्याशी माझे हे युद्ध झाले. ही जी कथा त्याचा अध्याय जो वाचेल, आपल्याजवळ संग्रहात ठेवेल, अशा व्यक्तीला तुम्ही आपले मानावे. त्यावर संकट येऊ देऊ नये. जरी संकट आले तरी दूर करावे. तुम्ही स्वतः तर त्याला अजिबात त्रास देऊ नये. त्याच्या घरात शिरू नये. तो व त्याच्या घरचे कोणीही वाटेने जात असताना त्यांना स्पर्श करू नये. त्यांच्या वाटेत विघ्न आणू नये. अन्य संकटांपासून त्याचे व त्याच्या सर्व परिवार सदस्यांचे संरक्षण करावे. तुम्ही या गोष्टी मान्य केल्याची शपथ मला हवी आहे. तुम्ही मला शरण आला आहात, मग ही शपथ घ्याच तर. त्याचे हे म्हणणे सुद्धा सर्व भूतांनी व अष्टभूतपतींनी स्वीकारले. त्याला वर देतानाच ही शपथही दिली. पुन्हा पुन्हा सर्वांनी मच्छिंद्राला वंदन केले. त्यानंतर ती सर्व भूते आपापल्या गावी परत गेली. अशा रीतीने मच्छिंद्रनाथाने भूते, भूतपती आणि वेताळ यांना वश केले. त्यानंतर त्याने 12 मल्हारचे दर्शन घेतले. तेथे यथाविधी कार्य केले. त्यानंतर त्याने पुढच्या तीर्थयात्रेच्या स्थळी जाण्यासाठी प्रवास सुरू केला. या अध्यायाच्या नित्यपठणाने वा श्रवणाने घरात भूत पिशाच्च बाधा होणार नाही किंवा अशी जर बाधा झालेली असेल तर ती निघून जाईल.